अगं सोडली मी दारू.
अहो किती खोटं बोलताय. असं किती वेळा तुम्ही माझे शब्द घेतल्यात आणि किती वेळा म्हणलेत मी दारू सोडल, पण तुम्ही नाही सुधारणार.
अगं खरं तू दोन दिवस गेल्यापासून मी दारूचा एक घोट बी नाही घेतला अजून.
मी होते का बघायला तिथं घेतली का नाही घेतली? आता उतरली म्हणून आले असाल, परत जाऊन ढोसाल.
तो रमेश आला होता, त्याला विचार माय किती दोन दिवस हाल झालेत.
अहो काय त्याला विचारू, तोही तुमच्याच अं, माळेतला मनी.
आ, मी तरी काय करू आता, ही सवय लगेच सुटन का? हळूहळू सोडायचा प्रयत्न करतोय ना मी.
मला आहे ना तुम्ही काही बोलूच नका बाबा. मला आहे ना तुमच्यावर विश्वास अजिबातच राहिलेला नाहीये.
मी लय चुकीचं वागलो ग. तिकडे कंपनीत होतो ना पहिलं मित्रांसोबत, तिकडे रूमवर राहायचो ना, मित्र पार्ट्या बिर्ट्या करायचे, घे काय होतंय घे काय होतंय, घेतला थोडा ग्लास, लावली सवय, आता सुटता सुटा ना.